हे चार संघ चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये जातील, या माजी खेळाडूचे मोठे वक्तव्य. मित्रांनो, एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफी होणार आहे. कोणते चार संघ प्लेऑफमध्ये जातील हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. एकोणीस फेब्रुवारीपासून चॅम्पियन ट्रॉफीला सुरुवात होणार आहे. याआधी भारताचा माजी कॅप्टन सौरव गांगुली यांनी मोठे वक्तव्य केले आहे. त्यांनी अशा चार टीमांची नावे सांगितली आहेत, ती या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये सेमीफायनलमध्ये जाऊ शकतील असे त्यांनी सांगितले आहे. यामध्ये आश्चर्याची गोष्ट म्हणजे सौरव गांगुलीने पाकिस्तानला यामध्ये घेतले नाही. त्याच्यामध्ये पाकिस्तान सेमीफायनलमध्ये जाणार नाही. पाकिस्तान यावर्षी चॅम्पियन ट्रॉफीचा यजमानपद पाकिस्तानकडे आहे, तर पाकिस्तान चॅम्पियन ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये पोहोचणार नाही असे गांगुलीचे म्हणणे आहे. तर स्पोर्ट्स तक या वृत्तवाहिनीशी बोलताना सौरव गांगुलीने खुलासा केला आहे की भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि न्यूझीलंड हे चार संघ सेमीफायनलमध्ये जातील असे त्याने भाकीत केले आहे. तर भारत, न्यूझीलंड, साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया हे चार संघ सेमीफायनलमध्ये जातील असे सौरव गांगुली बोलला आहे. तर भारत या चॅम्पियन ट्रॉफीमध्ये कशी कामगिरी करेल हा प्रश्न देखील सौरव गांगुलीला विचारण्यात आला. त्यावर तो बोलला की भारताची व्हाईट बॉल क्रिकेटमध्ये उत्कृष्ट टीम आहे. दोन हजार तेवीसच्या वर्ल्ड कपमध्ये भारत फायनलमध्ये पोहोचले होते. दोन हजार चोवीसमध्ये भारताने टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकला आणि आता फायनलपर्यंत जर भारत नक्की पोहोचेल असे सौरव गांगुलीने वक्तव्य केले आहे. तर मित्रांनो, आपण सौरव गांगुलीच्या वक्तव्याशी सहमत आहात का? आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.